सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीर गाडगीळ यांच्या निवडणूक प्रचाराची आज जोरदार शक्ती प्रदर्शनानं सांगता करण्यात आली. न भूतो न भविष्यती असं वर्णन करावं लागेल अशा या मोटरसायकल रॅलीत हजारोंचा सहभाग होता. मारुती चौकापासून निघालेल्या रॅलीचा विश्रामबागमधील श्री गणेश मंदिरासमोर समारोप करण्यात आला. त्यावेळी सुधीर गाडगीळ म्हणाले, मला मतदानातून पाठबळ द्या, माझी पुढची 5 वर्ष सांगलीच्या सेवेसाठी आहेत. मारुती चौकातून सकाळी मोटरसायकल रॅलीला प्रारंभ झाला. त्यावेळी चौकात अक्षरशः जल्लोषाचं वातावरण होतं. हजारो महिला, पुरुष मोटरसायकलवरून सज्ज होते. सुधीरदादांची कटआउट्स अनेकांच्या हातात होती. एकच वादा, सुधीरदादा सुधीरदादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी लिहिलेले फलकही अनेक जण गर्दीत उंचावत होते. आमदार सुधीर गाडगीळ यांनी मारुती मंदिरात दर्शन घेतलं आणि त्यानंतर रॅलीला सुरुवात करण्यात आली. सजवलेल्या वाहनामध्ये उभे असलेले सुधीर गाडगीळ दुतर्फा गर्दी करून असलेल्या नागरिकांना अभिवादन करत होते. त्यांच्यासोबत माजी आमदार दिनकर पाटील, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, माजी आमदार नितीन शिंदे, भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष धीरज सूर्यवंशी, शिवसेनेचे नेते नानासाहेब शिंदे, RPIचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ ठोकळे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, पैलवान सुब्राव मद्रासी, भारतीय जनता पक्ष तसंच महायुतीचे झेंडे फडकवत मोटरसायकल स्वार सहभागी झाले होते.